तुम्हाला जर आपले शरीर स्वस्थ व सुदृढ ठेवायचं असेल तर दररोज व्यायामाबरोबर आपल्या डाएटमध्ये एक फळ जरूर खाल्ले पाहिजे. आज आपण पेरूची रेसिपी बघणार आहोत. हिवाळा म्हणजे थंडी सुरू झाली की बाजारामध्ये इतर फळांबरोबर पेरू दिसू लागतो. पेरूमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात, यामुळे हार्टसाठी पेरू खूप चांगला आहे. पेरू खाल्ल्याने कॉन्स्टिपेशन दूर होते, त्याचबरोबर पेरू कोलेस्ट्रॉलही कमी करतो आपल्या शरीरातील. तसेच यामध्ये लो कॅलरीज असल्याने वजनही कमी होते. पेरूमध्ये सगळ्यात जास्त अँटीऑक्सिडंट असतात, विशेषतः गुलाबी पेरूमध्ये तर खूपच जास्त अँटीऑक्सिडंट आहे. साध्या पेरूमध्ये सी व्हिटॅमिनची मात्रा भरपूर असते. ती इतकी असते की आपल्या शरीराला चार दिवस जेवढ्या सी व्हिटॅमिनची गरज असते तेवढे एका पेरूमध्ये असते. पेरू खाल्ल्याने आपल्या शरीराची इम्युनिटी वाढते आणि आपण भरपूर साऱ्या आजारांपासून दूर राहतो. स्किन केअरसाठी तर पेरू खूपच फायदेशीर आहे, त्याचबरोबर डायबेटीससाठी, हार्टसाठी तर पेरू खूप छान आहे. म्हणून आज मी तुमच्याबरोबर पेरूच्या सॅलडची रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपी संपूर्ण बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा, एका बाउलमध्ये मी पेरू कट करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आहे, अगदी थोडीशी हळदही आपण टाकायची आहे आणि चवीसाठी थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे मी. एक मोठ्या साईजचा पेरू घेतला होता, तो अगदी छान कट केलेला आहे, अगदी बारीक असा, आणि त्यामध्ये आपण हे मसाले टाकलेले आहेत. आता हे मसाले अगदी छानपैकी आपण मिक्स करूया. अगदी छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ, हळद आणि मिरची पावडर अगदी एकसारखी लागेल प्रत्येक पेरूच्या फोडीला. आणि मिक्स करून झालेला आहे आणि इतकं टेस्टी लागतं ना हे पेरूचं सॅलड, तुम्ही नक्की करून बघा. आणि बरेच जण म्हणतात पेरू खाल्ल्याने खोकला होतो वगैरे, पण तुम्ही अशा पद्धतीनं मीठ आणि हळद लावून पेरू खा, याने अजिबात कुठलाही त्रास होत नाही. पेरू जर प्रमाणात खाल्ला ना तर त्याने अजिबात काही त्रास होत नाही. आणि मस्त चटपटीत असं पेरूचं सॅलड तयार झालेलं आहे. हे तुम्ही जेवतानाही खाऊ शकता तोंडी लावायला, किंवा नुसतंही खाऊ शकता. रिकाम्या पोटी हे पेरूचं सॅलड खायचं, याने खूप फायदा होतो शरीराला. अगदी मस्त सॅलड तयार झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला हे? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.